आमदार श्री संजय केळकर यांचा आंबा महोत्सव म्हणजे ठाणेकर नागरिकांसाठी पर्वणी असते असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कोकणातला आंब्याचा हापूसचा भाव हा बऱ्याचदा चढा असतो, मात्र अनेकदा सर्वसामान्य माणसाला हा आंबा घेणं परवडत नाही. अशांसाठी आंबा महोत्सव ही अक्षरशः पर्वणी असते, कारण आंबा उत्पादक शेतकरी आणि ग्राहक या दोघांनाही समोरासमोर आणून दोघांचाही फायदा घडवून आणण्याचा प्रयत्न गेल्या सतरा वर्षांपासून आंबा महोत्सवाच्या माध्यमातून आमदार श्री संजय केळकर करत आहेत. त्यामुळे ठाणेकर नागरिकही या आंबा महोत्सवाची वाट बघत असतात, त्याचबरोबर आंबा उत्पादक शेतकरी देखील या आंबा महोत्सवाची वाट बघत असतात असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. एक मे ते बारा मे या कालावधीमध्ये या आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाणेकर नागरिकांसाठी गावदेवी मैदानामध्ये ही पर्वणी ठरणार आहे.
आणि ही चळवळ गेली सतरा वर्ष या शहरामध्ये सुरू आहे. एक मे ते बारा मे हा आंब्याची चळवळ, आंबा महोत्सव गावदेवी मैदानामध्ये सुरू राहणार आहे. यावेळेला देखील काही प्रमाणामध्ये चाळीस टक्केच आंबा शेतकऱ्याच्या हातात आलेला असला तरी देखील लोकांनी पाठबळ, त्याला ताकद देण्याचं काम शेतकऱ्याला या ठिकाणी करणं आवश्यक असतं आणि त्याच्यामुळे लोक देखील या निमित्ताने थेट शेतकऱ्यांना भेटतात आणि त्या ठिकाणी आपली उपस्थिती लावून त्यांचा थेट शेतातला आंबा जो आहे तो खरेदी करतात. त्याला एक वेगळी दर्जा असतो आणि शेतकऱ्याला देखील रास्त प्रकारचा या निमित्ताने भाव मिळतो.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.